Это концов фасада. Сокол на кигеки. Они локально не летают, а сам фасада. Это фигали фасады. Это и кончилось, если фасады. Это время длинное. Кого здесь фасады? Здесь вы сам фасады, а фасады.

आम्हाला सगळ्यांच्या वेळ या परिस्थितीत सामाज राहावं लागेल कमी कर, करण्याच्यासाठी काळजी घे घ्यावी लागेल त्यासाठी काम करण्याची पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबाची नवी फिरी ही नक्की करेल हा मला विश्वास आहे हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल पण नव्या फिरीची जास्त आहे नवी फिरी अधिक आहे या आवाजाला सामोरं साहेब तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण आता जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, होती का? किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं जा, अपेक्षित आहे त्यांच्या इच्छा झाली नाही ही जी त्यांच्या मी वाचतो आहे ती हातो आहे हे मुंबईचं आहे शेत सफल फटेल शेवट शेतकरी हे पक्षाचे प्रमुख तो त्यांचा अधिकारी आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवले दिसतंय त्याच्या अधिक भाष्य करणार साहेब ह्या गोष्टीवरती चर्चा झाली होती कारण पवार राजकीय एकत्र येण्याची जाड्यांची देखील चौथी अगदी अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषद त्यांनी निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणार होते काय अशी चर्चा झाली होती असं आहे हे सगळं नव्हता असा वेळ आहे त्याची सगळी जळ आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधीमंडळाची बैठक होत आहे दोन वाजता घटनेचे पद देखील सुनीतराव उदय पवार यांना मिळणार आहे सात वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार हा साहेब जस तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढत्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्यावर मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टीत कधी त्या संदर्भात त्याच्यामध्ये जे काही चालू होत माझ्या कारणा सगळ्या चर्चेत नेहमी होत पण अजून जरा जिले फी शतिकांत शिंदे असे असे काही शेतकरी याच्यात सक्सेस होत आणि ते सगळ्यांना एकशित प्रक्रियेच्या काळातला सगळा मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला आला होता की कुठेतरी कुठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागला कशी राहील त्याबाबत

साहेब आपण उपस्थित राहणार अशी बातमी आहे साहेब खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर दादांच्या जाण्यामुळं अनेक प्रश्न अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं दिसतं त्यावर त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची

तो दुछ। दुछ। <laughs> <ना जाते। laughs> नहीं। बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं तय किया होगा और जो आया है इसे लगता है कुछ तय किया क्योंकि लोगों का लाभ आया है जैसे, तो पुछ है। जैसे से कि उन्होंने फासी ने इनसे कुछ न कुछ तय किया होगा कल नरेश तो अरोड़ा की मीटिंग हुई थी सुनेत्र पवार के घर

या, या, या खऱ्याने तटकरी साहेब असतील किंवा मुंबई साहेब असतील यांनी जी मुंबईमध्ये चर्चा केली याची कल्पना कुणाला देण्यात आली होती का कारण असं माहिती होती असे सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आपके की परिवारिक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज़ अ मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक अबाउट इट रिवर्स से अगेन सर और अखिलेश रानी से तो है ना ये आज का इससे कैसे कैसे सामने करना

ऐसे असे चालू असं विषय अचानक पद्धतीनं सुनेता पवारांचं नाव पुढे येतो घरघर आपलं अचानक झालं अचानक पद्धतीने सुनेता पवार यांचे नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे येतो नेमकी काय कारण तुम्हाला अशी वाटतात की ही असं शेवट असू शकतो हे हे आजजी कसं झालं ने कसं आणि सर सगळं मान्य आहे पण किमान दुपट तरी पूर्ण झाला पाहिजे एवढी घाई कशासाठी कोण करते हे सगळं जयंत जयंत पटेल हे सगळं भाजपच्या सांगण्यावर करत असं जयंत पाटील चर्चा सुरू होती परंतु आता जी राजकीय घटना परिस्थिती घडत आहे यावरती कोणीही भाष्य करायचं नाही परंतु शेषवेळी सांगतात की आम्ही एकत्र येऊन हा निर्णय होता परंतु आता जे निर्णय होतात तर काय कसं नाही मला एवढं व्हायचं आहे पक्षात एकत्र सुरू करावी

कि आशा आशा तुर तुर। की बाबा एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण या सगळ्या कालावधी थोडा जर उलटला असता कारण की कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला दे आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाच नेहमीप्रमाणेच एक भूमिका ने असेल ती वेगळी राहिली असती असं वाटत नाही आमच्या खर्चामध्ये खर्चामध्ये आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील असं तुम्हाला आता परिस्थितीला मुद्दा असा आहे हे तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधनं बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्या आता सगळं मी भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेलं मग आता कशासाठी एवढी घाई कशासाठी नाही तुम्ही सहमत आहात या सगळ्या गोष्टींशी मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली हवी त्यांची दिसत नाही हे सगळं झालं त्याच्यावरून असं काय सांग एकंदरीत अजित परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडवा याची तांत्रिक मूल्य काय असे साहेब शकते गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील या संपूर्ण घटनेकडे एक वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित कसं बघू श्री आहे सगळे दादांची आठवणी तुम्हाला कशा जाग जागी का आपलं बट धरून दादा पुढे आले धावत गेले सर दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र यावे आता दादाच नाहीये मग तिकड तिकडनं सगळी मंडळी कोण आता कोणाशी कोणाशी चर्चा करणार हे हे ठर अरे सगळीच आहे

साहेब अनेक ठेवत साहेब अंदाज असा होत आपण दादा सिंग शेवटचा साहेब भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता का दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार होता का भाजप